नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक. आज 14 जुलै 2025. तर एका कार्यक्रमानिमित्त 4-5 दिवस हवामानाचा अंदाज देता आला नाही. तर बघा का, मी 4-5 दिवसापासून काही अंदाज त्या ठिकाणी दिलेला नव्हता, तर आज हा शॉर्ट अंदाज देतो. आज 14 जुलै. तर बघा, आज आणि उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणपणे दुपारनंतर थोडाफार पावसाची शक्यता आहे. इंटेन्सिटी जास्त नसली तरी मध्य प्रदेशमधून जे काही लो प्रेशर पास होत आहे भारताला, दक्षिण उत्तर क्रॉस जात आहे, त्यांचा इम्पॅक्ट म्हणून आज काही ठिकाणी थोडाफार पाऊस होऊ शकतो. थोडासा वळीव स्वरूपाचा असेल, पण सर्वदूर काही नसेल तो. तर डिटेल जो व्हिडिओ तो आज मी सायंकाळी देतो, पण हा त्या ठिकाणी हा व्हिडिओ देतो आहे. तर मित्रांनो, साधारणपणे बघा, त्यानंतर मात्र 16 तारखेनंतर पावसात खंड दिसतोय. 16, 17 ते 24पर्यंत खंड दिसतोय. थोडा 18-19ला जर आला तर हलकासाच येऊ शकतो. मात्र मोठी सिस्टम ही राज्यामध्ये 26 जुलैनंतरच त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होताना आपल्याला दिसते. म्हणून 16 तारखेनंतर भरपूर सूर्यप्रकाश त्या ठिकाणी भेटणार आहे. थोडा 18-19ला दिसतो, पण त्यात तितकं एवढा असं जोर दिसत नाही. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. 26 तारखेनंतरच पावसाच्या मोठा त्या ठिकाणी सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पाऊस दिसतो. आणि आज आणि उद्या साधारणपणे आज 14 जुलै आणि 15 जुलै लो प्रेशर पास होईपर्यंत थोड्याफार पावसाची शक्यता त्या ठिकाणी ही दिसते. आपण माझ्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी बसलेला आहात. म्हणजे बांधणीचा पिरियडमध्ये आला आहे. बघा, अशा पद्धतीनं सेटिंग सध्या चालू आहे. शेतीचे कामं भरपूर असल्यामुळे टोमॅटो चालू झाले आणि मिरची पण बांधणी आली, त्याच्यामुळे सध्या आम्ही या कामं असल्यामुळे शॉर्ट व्हिडिओ हा त्या ठिकाणी आज देतो. धन्यवाद.